हरी हरी. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री संत मोतीराम महाराज की जय. हरी हरी. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. सद्गुरु रामचंद्राय नमः. हनुमान साटोपता जीवी, सुरदुदुंबी त्राटिल्या देवी, पुष्पवृष्टी केली अवघी, निज वैभवी कपिंद्रा.
ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय जी संसवेद्यात्मरूपा, देवा तूची गणेशु सकलार्थमती प्रकाशु, म्हणी वृत्ती दासु अवधारी जोजी. भगवान प्रभू रामचंद्राची सुरस अवीट गोड पवित्र कथा, पुण्य पावन पवित्र कौठावाडी मुक्कामी रामायण चालू आहे आणि शक्ती प्रसंगामधील दुसऱ्या अध्यायाचा परिहार म्हणा, शेवटच्या काही ओळी आमच्या हिशाला आलेल्या आहेत. महत्भाग्य असो. या ठिकाणी असणारा आपल्याला कथेकडे वळायचं आहे. मारोत्र्याची विनंती सुषेण वैद्यराजापासून सर्व वानर सैन्याने केली. मारोत्र्या बोलले नाहीत. आता संयोजकाकडून सूचना आलेली आहे, लवकर लवकर घ्या. त्यांचंही खरंच आहे. दुसरा, तिसरा, चौथ्या या अध्यायापर्यंत बरीचशी मंडळी राहते, पाचव्या सहाव्याला कोणी राहीना, असं होते. असो. आणि ते पळायचा विषय येते आणि ते पळायचा विषय आमच्या वानखेडे पाटलाकडे येतो. असो. अशा पद्धतीनं असणार मारोत्र्याला भगवान प्रभू रामचंद्राने आदेश दिला आणि त्या ठिकाणी असणार मारुत्र्या द्रोणाचल पर्वत आणण्यासाठी निघाले. निघाल्यावर 33 कोटी देवाला आनंद झाला. का झाला बरं? कारण त्या राजा रावणानं 33 कोटी देव बंदीत घातलेले होते महाराज. वारा अंगण झाडीत गेलंय, अग्नी पाणी भरीत गेलाय, खंडोबा दाढी करीत गेलाय. बघा आता ऐका, वगैरे सगळे सांगित बसला. एका दिवशी खंडोबाच्या दाढी करताना रावणाच्या तोंडाला थोडा वस्त्रा लागला. तो राग होता त्याला, क्रोधी होता. पंच उन्मत रावण म्हणतात. रावण आपण समजतो तेवढा वाईट नाही. पहिल्या क्रमांकाचा महादेवाचा भक्त रावण होता. असो, थोडा दाढीला असणारा वस्त्रा लागल्याच्या नंतर त्या खंडोबाला 1 कोटी येळूच्या काट्या मारलेल्या होत्या. म्हणून तेव्हापासून तर येळकोट येळकोट जय मल्हार, आमच्या गावात धनगर राहतो. ह्या पद्धतीनं असणार असा रावण होता. त्या रावण भिवू लागला महाराज मारुतरायाला. काय ताकद असल, काय पराक्रम असल. या पद्धतीनं असणारे मारुत्र्या अंगावरले केस ताट केले आणि असणार द्रोणागिरी चळ पर्वत आणण्यासाठी निघाले. देवाला आनंद वाटला. 33 कोटी देवाना फुलाचा वर्षाव केलेला आहे. बोला.
सत्वर जावणे कपिपती औषधी आणिल निश्चिती.
वा वा वा.
सुमित्र उठविल मारुती उदया गभस्ती न येता.
महाराज, सत्वर जाऊन मारुत्री, मारुत्र्या आता वेळच करणार नाही, कारण मारुत्र्याचा वेग म्हणजे मनोजवम मारुत तुल्य वेगम. मारुत्र्या अतिशय बलवान आहेत, वेगवान आहेत. मनाच्या वेगाच्या पुढे त्यांचा वेग आहे. आता लगेच जाऊन असणार पर्वत घेऊन येतील आणि लक्ष्मण उठणार आहे. बोला.
लक्ष्मण उठले आदाना.
हो हो.
श्रीराम स्वयापना.
वा वा.
निमिषादेशी रावण राज विभीषणा स्थापिला.
महाराज, लक्ष्मणा त्या ठिकाणी उठणार आहे. भगवान राम प्रभू असणारे रावणाला मारणार आहेत आणि विभीषणाला राज्य देणार आहेत. बोला.
पेटेल सगळाची सांगडी,
तुटेल.
तुटेल देवाची बांधवडी,
स्वर्गी.
आणोनी अमर कोडी स्वर्गी गुढी उभारिती.
महाराज, अशा पद्धतीने असणार मारुत्र्याने पर्वत आणला तर देवाची बांधवडी सुटणार आहे, विभीषणाला राज्य मिळणार आहे, लक्ष्मण वाचला तर. अशा प्रकारचं काय कार्य आहे? बोला.
आयसा सरसावला वानरा,
हो हो.
करोनी राम नामे हुंकार,
वा वा.
काय बोलिला उत्तर,
हो.
श्रीराम.
रघुवीर परिसत.
महाराज, मारुत्र्याने उड्डाण करायला सुरुवात केली. शेपूट जमिनीवर आदळलं, मोठा आवाज झाला आणि मारुत्र्या भगवान प्रभू रामचंद्राला काय उत्तर बोलतात, काय सांगतात ते पुढे ऐकू चला.
लोटांगण श्रीराम चरणा करणी अनुवादला जाना.
हो हो.
सावधाय रघुनंदना
वा.
विज्ञापनाय माझी.
महाराज, या पद्धतीने असणार महावैष्णव मारुत्र्या भगवान प्रभू रामचंद्राला बोलू लागले, देवा सावध ऐका, बघा सावध होऊन ऐका काय बोलते ते मारुत्र्या, पुढे ऐका.
स्वामी जय कोण चिंता दिया समर्थ मददार का दुष्टास्ता क्षणार्धता
हो हो. महाराज, देवाला भगवान प्रभू रामचंद्राला मारुत्र्या बोलू लागले, माय माणसं पुढे बसावणे मान वाचक सूचकाला बोलताय, माता भगिनी आहेत असू द्या, दुसऱ्याच्या गावात जाऊन आपण शानपणा शिकू नये. या पद्धतीने असणार मज सारखा दूत असता कोण म्हणाले? मारुतराय म्हणू लागले. देवा एवढी चिंता करायची काय गरज आहे? मग मी म्हणलं की नाही थोडा तरी अंगीकार आल्यासारखा वाटतो. माझ्या मते मारुतरायाला अभिमान आला नसेल, कारण अखंड नामधारक मारुतराय होते. ज्याच्या मुखात नाम आहे त्याला अहंकार बाधा करू शकत नाही. अशा पद्धतीने असणार त्या ठिकाणी थोडासा अभिमान दिसतो आहे. आता काय होते ते पुढे आहे का?
ऐकणारा वीर पंचानाना जनी विकळा करी सीमाना तुझे नामे दीन जना
हो. वा वा. वा.
अंगवना जाण दर्याची.
महाराज, आता विकळपणा, नाराजी, अपमान अशा प्रकारचा आता काही मानायचं नाही. मनाला अजिबात चिंता करायची नाही. मारुतराय बोलू लागले, मग तुम्ही भगवान आहात, कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम तुमच्यामध्ये शक्ती आहे, मग तुम्हाला टेन्शन घ्यायची काय गरज आहे? काय नोहे केले?
एका चिंतिता विठ्ठल
महाराज, तुमचं नाव घेणाऱ्याला महाराज मुक्ती आहे. तोंडामध्ये नाम चिंतन तुमचं केलं तर केवढे महत् कार्य साधल्या जाते. तुमच्या नावानं दगड धोंडे तरले, मग काय विचार करायला मी आणील असे मारुतराय बोलू लागले. बोला.
तुझे नामे यश कीर्ती तुझे नामे धृत विरती तुझे नामे आधार शांती
वा वा. बर.
प्राणी पावती रघुराया.
महाराज, तुमचं नाम एवढं श्रेष्ठ आहे, नामाला महत्व आहे महाराज. माणसापेक्षा माणसाच्या नावाला लय भीतात. नुसतं नाव काढलं की नाही माणसाला भीती वाटते. देवाचं नाव श्रेष्ठ आहे. नामे संकटे नास्ती, नामे विघ्ने निवारिती, नामे पावी जियेती.
उत्तम पदे उत्तम पदे.
महाराज, एवढं नामात शक्ती आहे. मग त्या पद्धतीने तुम्ही काय विचार करू नका, मी द्रोणागिरी पर्वताने असे मारुतराय बोलू लागले. बोला.
नामी नाही जन्म मरण,
वा
नामी नाही निज पतन, नामी सदा स्वानंद घन पूर्ण,
वा वा वा.
नामाची खाना रघुवीरा.
महाराज, ज्यानं एकाग्र चित्तानं नामचिंतन करते की नाही त्याला जन्मही नाही मरणही नाही. मग सायुज्य नावाची मुक्ती मिळते. चार मुक्ती आहेत. अशा प्रकारे असणार तेवढं नाम घेणाऱ्याला मिळते. मग तुम्ही तर भगवान आहात. वृक्षाची पान हले ज्याची सत्ता, राहील या हंता मग कोठे. महाराज, झाडाचं पान हलायची ताकद नाही तुमच्याशिवाय. मग काय विचार करायला, असे मारुतराय बोलू लागले. बोला.
अत्यंत जडमूळ पाषाण,
हो हो.
नामे उधारले संपूर्ण, ते ते बापुढे मरण कोण,
वा वा. बर.
श्री रघु लक्ष्मण चिंतावया.
महाराज, अत्यंत जड मूड पाषाण मुक्का असणारा बोलू शकतो महाराज नामचिंतन केल्यावर. पांगळा गिरी म्हणजे पर्वत चढू शकतो. मुखम करोती वाचाल पंगुलंग इथे गिरीम यत्कृपा तमहं वंदे परमानंद माधवम नारायणम नमस्कृते. असं महाराज प्रार्थना आहे. असं सांगित म्हटलं तर लांबल्या जाते. संयोजक मध्ये आम्हाला चिठ्ठी टाकते. चला.
मोक्ष औषधीचे सकळ जने, नामामृत सजीवनी,
वा वा. हो हो.
नामा निर्मुक्त भवबंधने, चुडावे चुडामणी नरवीरा.
वा. महाराज, अशा पद्धतीने मुख्य औषधी तर नामच आहे. नाम घेता वाया गेला ऐसा कोण ऐकिला. महाराज, नामच अतिशय श्रेष्ठ आहे. मुख्य औषधी तर तुमचं नामच आहे. मग हे असणाऱ्या द्रोणाचल पर्वतावरल्या असणाऱ्या हे औषधी काही अवघड नाहीत. मारुतराय बोलत आहेत. बोला.
काय जे ब्रह्मशास्त्राचे बळ, काय वासवा पुढे काळ, मृत्यूचे मारक सबळ नाम केवळ रघुवीराया.
वा. देवा देवा देवा, तुमचं नाम असणार मृत्यूला मारक ठरणार आहे. मेलेला माणूस उठतो, भाव असावा लागतो. आता माझ्या मताने ह्या गावात सुरुवातच होय वाटायला शक्तीला. इतके लय माणसं कुठेही जमला आले, कारण आम्ही फिरणारे व्हावर काय उगे धाईस माणसं हो काही गावाकडे आम्ही हिंडतात तिकडे. मग अतिशय आनंद वाटायला लागले आहेत. चांगले चित्त देऊन ऐकत आहेत माणसं. ऐकणारा चतुर असावा. श्रोते तुम्ही महेशाची मूर्ती, मी दुबळा अर्चितसे भक्ती, म्हणून बोल जरी गंगावती तरी स्वीकाराल की. महाराज हे बोललं की नाही, आता तुम्हाला एवढं चांगलं वाटते, परी मोरीले अवघड होते. चला.
आयस्या सोनिया स्वामी माझा आज्ञा दिदली तुम्ही, तरी दिव्य औषधी आणली मी, ज्या दुर्गम लोकी.
महाराज अशा प्रकारे असणार मारुतराय बोलायला लागले, देवा तुम्ही मला आज्ञा दिल्या, कितीही जरी अवघड असले, त्याच्या अगोदरही मारुतराय गेलेले होते, मी औषधी आणील म्हणून मारुतराय निघालेले आहेत. बोला.
चिंता न करी रघुनाथा, चिंता दुःखने दी सर्वता, चिंतेचे बाण हृदयी घेता,
वा. वा.
दुःख अवस्था निवार.
मारुतराय बोलू लागले, चिंता न करी रघुनाथा. देवा चिंता करू नका, चिंता चित्तेवर नेल्याशिवाय राहत नाही. चिंता अतिशय दाहक आहे. चिंता से घटे चतुराई, दुःख से घटे शरीर, पाप से घटे लक्ष्मी, कहे गए संत कबीर. महाराज चिंता अतिशय वाईट आहे, मग तुम्ही चिंता करू नका, अजिबात चिंता करायची गरज नाही. मारोतराय बोलू लागले, बोला.
चिंता न करी रघुनाथा, चिंता दुःखाने दी सर्वता, चिंतेचे बाण हृदयी घेता,
वा.
दुःख अवस्था निवार.
महाराज अशा पद्धतीनं ही जे चिंता आहे एवढी वाईट आहे, एवढी वाईट आहे.
माणसाला झोप येत नाही. राजा जरी असला पुढी वय येतात त्याला गादीतली सरकी रुतते महाराज, चिंता लागली, उठते बसते, बुद्धी चलना डोकं चलना, येडं होऊन जाते माणूस. थोडक्यामध्ये कशाची चिंता लागू द्या, कोणाला कशाची लागते, कोणाला कशाची लागते. आता चिंतेचा एक नमुना नाही. चला.
चिंता संचरल्या शरीरी, सुख नेदी तिळभरी, लागता चिंतेची लहरी, सुरासुरी कापीजे.
वा वा वा. महाराज चिंता संचरता शरीरी, या शरीरामध्ये या चिंतेनं जर प्रवेश केला तर महाराज त्या माणसाला चित्तेवरच जावं लागते, मरावंच लागते. एवढी चिंता दाहक आहे. साधारण लहर जरी लागली, वारं जरी लागलं तर त्याला सुधारणा, एवढी चिंता वाईट आहे. बोला.
सुख नेदी राजभवन,
वा वा.
सुख नेदी भोगायतन, दारा पुत्रादी जन, सुख जाना देती.
वा वा. बरं. महाराज राज्य कारभारामध्ये सुख नाही. दारा म्हणजे पत्नी, पुत्र, सगळे मुलं बाळ लेकर बक्कळ भरले टोपलं राहत, तरी चिंता लागली त्याला. चिंतेनं महाराज भाकर खावटना, खालेली भाकर जिरणा, गोड लागना खातानी, एवढी चिंता वाईट आहे. असं चिंतेबद्दल नाथराय बोलू लागले. बोला.
सुख नेदी धन संपत्ती, सुख नेदी सकळ संपत्ती, सुख नेदी यश कीर्ती, चिंता चिती परवेशता.
वा वा. वा. महाराज कशातच सुख नाही, पर्याय आहे. मग काही धरून चला, त्याच्यामध्ये सुख लाभणारच नाही, लाभतच नाही. कशामुळे? चिंतेमुळे. बोला.
चिंतन जाणे योग सुख, चिंता दहरे भला नव्हे.
वा वा. महाराज ही चिंतेचा जो दाहक आहे, चिंता जी असणारी लागल्याच्या नंतर काय काय सांगाव चिंतेवर, उगा आता काय सांगित बसायचं काय काय.
परमानंदाचे वन समग्र, चिंतेने जाळिले चोपेरा, चिंतेने परमार्थाचे घर, निरंतर
वा.
महाराज, चिंता कुठेही धरा, परमार्थामध्ये जर चिंता असेल, आम्ही इथं वाचायला सांगायला आम्हाला घराकडलं काही टेन्शन असेल, आता ते एक नाही, संसारिक माणसाला सगळंच माहित आहे. इथं संसारातलं काही सांगत बसू नको, कारण सगळे त्याच्यात पक्के मुरलेले आहेत. मग तिकडलं जर टेन्शन या परमार्थात जरी आलं, पहाटेचं भजन जरी करू लागला, घराकडली चिंता जरी असली महाराज, एक अभंग घेतला तरी एक जाते, बुड एक येते, शेंडा एक येते. एवढी चिंता वाईट आहे. मग कुठं चिंता काम करू शकत नाही. बोला.
परमात्मा श्री रामचंद्र
हो.
चिंतने केला किंकर, इतराचा कायसा विचार,
वा वा वा. हो हो.
चिंता दुस्तर श्रीराम.
महाराज गावबा महाराज बोलू लागले. आता ब्रह्मांडाचा मालक आहे, विचार करा. आता काय नाही त्याच्याकडे, देवाकडे, त्याच्याशिवाय काही होऊ शकते, त्यांना नाही तर सगळं शून्य आहे. एका मिनिटात महाराज खिल्लारी हलवली त्याला. मग असा असणारा भगवान त्याला त्या चिंतेनं किंकर केलंय. एवढी चिंता लागली कशाबद्दल? भावाबद्दल. भाऊ होता महाराज, सावत्र भाऊ होता रामाचा. मग रामाला वनवास होता कैकेयीनं मागलेला. आता पाच वय हाता म्हणून सांगतो ना करस. मग या पद्धतीने असणार एवढा वनवास खरा तर लक्ष्मणाला नव्हता, परंतु रामापेक्षा खरा वनवास भोगला लक्ष्मणानं. 14 वर्ष निराहारी होता, जेवत नव्हता तो. इंद्रजिताला मारायचं होतं. 14 वर्ष ब्रह्मचारी होता. 14 वर्ष अजिबात तीळ मात्र झोप घेतलेली नाही. आपण हे 12 घंटे पोती ऐकल्या की नाही, उद्या जेवते कोणी तर जेवणा सुद्धा झोप आली उगा आतरण टाक म्हणते घरी. असं असणार, एवढं असणार झोप वाईट आहे. झोप काय बरी आहे का? तरी 14 वर्ष झोपला नाही, अंगच टाकले, अखंड सेवा केली. खरा वनवास लक्ष्मणाला होता. आणि त्याचीच पत्नी असणारी उर्मिला, तिनं महाराज जात असताना नित्य लग्न झालेलं होतं. आता बघा लग्नाबद्दल आताचा विचार करा, काय काय लग्नाचा अट्टाहास आहे, लग्नाच्या आधी कसे कसे कार्यक्रम व्हायले बघा, आता सगळ्यालाच माहित आहे. मग या पद्धतीने असणार तिने दही भात खाऊन जा म्हणून दरवंट्यात उभं राहिलेली होती. 14 वर्षे तिथंच थांबली महाराज, कुठंच गेले नाही. त्याला म्हणतात खरं असणार वैराग्य. 14 वर्ष अयोध्येमध्ये एक नवीन बाळाचा जन्म झाला नाही. बघा आता काय लोक असतील होते. आपण तिसरा चौथाच आहे की पाचव्याला एकही नाही ना, उगा असणारा भक्ती रसाचा अध्याय म्हणून घराकडे जातात. चला.
ते चिंतेचा मुलगा करीते तुझे नाम प्रभाव. एवढा तुझा नाम निर्वाह महाबाहो श्रीरामा.
महाराज, एवढा तुझं नाम मोठं आहे, तुझ्या नामाचा एवढा प्रवाह आहे, मग तुला चिंता करायची काय गरज आहे? परंतु हे रामायण आपल्याकडे असते सगळं. रामायण जीवनातील सर्व प्रश्नाची उत्तरं रामायणात मिळतात. भावानं भावासोबत कसं वागावं, मुलानं आई बाबासोबत कसं वागावं, शिष्यानं गुरुसोबत कसं वागावं आणि पत्नीनं पतीसोबत कसं वागावं. मला काय सांगावं, मी आमदा पंढरपूरला दरवर्षीच जातो. आमच्या गावाकडली एक धनची आम्हाला बाई आढळली. आम्ही जोमे गावचे वा. तिच्या कपाळावर महाराज एवढं ह्या याच्या एवढं कुंकू होतं. बरे हा माऊली, बरे हा माय म्हणलो तिला मी. या गोष्टी नका ध्यानात राहतात. मग काय झालं, कोण कोण आल्या, तुम्ही मालक कोणी आहात म्हणले. तुम्हाला माहित नाही काय महाराज? काय झालं? 20 वर्षापासून त्याचं माझं बोलणं नाही म्हणले. बघा, तळ हातावर कुकू लावण्याला काय अर्थ आहे म्हणाला चला.
ते सावजी काढून पायी स्वजर्प सावध व्हाई स्वामीचा शिवाय नाही.
हो हो हो.
प्रतिज्ञा पाही हे माझी.
महाराज, देवाला मारुतराय बोलू लागले, प्रतिज्ञा केली. प्रतिज्ञा कोण करावी, कोणाला करावी आणि कोणाची प्रतिज्ञा खरी होते महाराज, या प्रतिज्ञेवर बोलायला 15-20 मिनिटं जातात, परंतु वेळ नाही. वेळेअभावी आपला चालावं लागते. महादेवा, तुम्ही अजिबात विचार करू नका. प्रतिज्ञा माझी आहे, मी भक्त आहे. भक्त ऐसे जाणा जे देही उदास, गेले आशा पाश निवारुनी. महाराज, भक्त कोणाला म्हणावं? देहावर उदास पाहिजे आणि कसल्याच प्रकारची आशा करू नवं. मग आम्ही भक्त व्हा दोघंही, आम्ही इथं वाचवायला आल्या, जाताना आम्ही कशाची आशा करू नवं. मग ते आम्ही खरे भक्त होता. आम्ही आशा केल्याशिवाय राहीना, आम्ही काय भक्त होईना. चला.
आताचे जाऊनी सत्वर
वा.
आणोने औषधी संभार क्षण उठवीन सौमित्रा प्रतिज्ञा साचर हे माझी.
वा वा. मारुतराय बोलू लागले, ऐसा प्रतापी गहन सकळ भक्ताचे भूषण. महाराज, सगळ्या भक्ताचं भूषण मारुतराय आहे. एवढा प्रतापी महाराज, रामायणातून एक मारुतराय बाजूला काढलं तर मजा मते रामायणाला थोडी किंमत येईल.
एवढे प्रतापी मारुतराय होते. लक्ष्मणाचे इंद्रजिताचे युद्ध झालं, हातावर घेऊन आकाशात जावं, कोण जाते हो? त्याला भक्त म्हणतात. एवढ्या मारुतराय पराक्रमी होते. ते म्हणू लागले देवाला, मा देवा तुम्ही असणारा अजिबात विचार करू नका, आत्ताची जाऊनी सत्वे सत्वर क्षणी उठवील सौमित्र, लक्ष्मणाला लगेच उठवील, अजिबात चिंता करू नका, समाधान बसा म्हणू लागले. बोला.
आयसे बोलोनी गोळांगुळ त्राटीले भूमी शिलांगोळ पुढील कथा तिरसाळ
वा वा. वा.
श्रोते सकळ परिसोत.
महाराज, एवढं मारुतरायाने बोललं आणि ते वानर होते. त्राटी म्हणजे जमिनीवर शेपूट आपटीलं, आवाज आला, अंगावरले केस ताट केले, मोठ्याने भोबुकार केला आणि असणारे मारुतराय आता निघणार आहेत. आणि पुढचा अध्याय असणारा 45वा शक्ती प्रसंगाने तिसरा अतिशय गोड आहे आणि गोड गोड वक्ते आपल्या गावामध्ये आले. अशा प्रकारे असणार. आणि 12 तास तुम्ही असणार उजड ज्योत मात्र उठायचं नाही बरं काय, एक तप होते बरं, एवढं पुण्य आहे त्याच्यामध्ये. अशा प्रकारे असणार मारुतराय जातील. पुढचा अध्याय अतिशय गोड आहे. बोला.
एका जनार्दनाचे ताने भुकाळू परी मागून नेने या लागी मजा कारणे मुखी घास देणे जननीय.
वा वा. बरं. महाराज अशा पद्धतीनं असणे एकनाथ महाराज गुरु जनार्दन स्वामीला शरण जाऊन या वेळेस अध्याय इथं संपलेला आहे. माझी गुरु जनार्दन माऊली असेल आहे महाराज, भुकेलेला अन्न द्यावा, त्याला भूकच नाही, त्याला भाकर देऊन फायदा नाही. भिजलेल्या जमिनीवर पुन्हा पाणी देण्याला अर्थ नाही. पाणी देताना सुई सुई असा आवाज यावा तर गहू पिकते, शेतकऱ्याला माहित राहते ती. अशा पद्धतीने असणार माझी गुरुदेव जनार्दन स्वामी असणारी कनवाळू आहे, कृपाळू आहे. बोला.
जे गोड लागे माऊलीशी तोंडीची काढी ते वेगेसी ओपी बाळकाच्या मुखाशी निज मानसी स्नेहाळ.
महाराज माय असणारी अशी असते, कृपाळू असते, कनवाळू असते. प्रेम म्हणलं तर माई, माया, माईबद्दल बोलायचं कामच नाही.
एवढं कोणाचंच प्रेम राहीना. जनही सुखाची दिल्या घेतल्याची.
दुःख समयाचे नाही येते.
महाराज, कोणीच न हो कोणाचं, मायच असणारी कृपा करते. माईशिवाय कोणी नाही महाराज. माईला कोणी विसरू नवं. हे फक्त बोलायचं झालंय, करायचं काहीच नाही. एवढा कटाळा आला मायबापाचा. आम्हाला नाही, आमची माय बी नाही, बापही नाही. आत्ताच्या लेकरायला सांगालो, खरं बोलायला, खरं बोललं की सख्या माईलाही राग येते. असं खरं बोलणं वाईट झालंय. परी काय गुन्हा झालाय की काय नाही की माणसाला कटाळाच यायलाय मायबापाचा. मज पोरग हो आता याच्यात धरले ते बघत येते तिथं. लय अवघड झाले, काय होते.
एका जनार्दना शरणा श्रोती द्यावे अवधाना, हनुमान जाऊनी आपण औषधीशी आगमन करीला.
अशा पद्धतीने असणारा अध्याय संपलेलाच आहे. एकनाथ महाराज आपल्या गुरु जनार्दन माऊलीला शरण गेले आणि या ठिकाणी मारुतराया लगेच उड्डाण केलेले आहे. आता पुढच्या अध्यायामध्ये उड्डाण येते आणि ते उड्डाण पार असणाऱ्या ब्रह्मदेवापर्यंत जाते. मारुतरायाने जेवढ्या उड्या मारल्या तेवढ्या फिसकल्या मारल्या. ये उड्डाण मारली वरी त्या सत्यलोकाला गेली, मधूनच काळनेमी पुढे गेला. आता लंकेला उडी मारल्यावर लंकेला जाव की पण लंकेला गेली, तेही चुकली. अशा उड्या काही मारुतराया चुकलेल्या आहेत. अशा पद्धतीने असणार त्या ठिकाणी अध्याय संपला. आमची वेडी वाकडी सेवा माऊली गुरुच्या चरणी समर्पित करून सेवेला पूर्ण
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की.